च महायुतीमध्ये सामील व्हायचं सा आमचं प्रयत्न होता वरिष्ठ लेवलला तशा चर्चा झाल्या परंतु अद्याप काही तर महायुतीचा महायुती होईल असं वाटत नाही तर त्यामुळे आम्ही पक्षाची तयारी म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या वतीनं या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत शेवटी महायु महायुती आमचे नेते सर्व मिळून जर निर्णय घेतला तर आम्ही सर्वजण त्या निर्णयाला सहमत असतो महायुती मधला जो प्रमुख आणि भाजपच्या याच्यावर जर लढले तर म्हणता येईल समजा की युती वगैरे त्याने आघाडी वगैरे केले तर कसं म्हणता येईल आणि अधिकृत चिन्ह म्हणलं तर मला वाटतं धनुष्यबाण एवढंच या ठिकाणी अंबेडगाव शहरासाठी उपलब्ध असेल आणि शहरवाशियाने तो त्याचा विचार करावा कारण शहराचा जर विकास करायचा असेल खरा तर जे ज्या खात्यामार्फत विकास होतो तो विक खात शिवसेनेकडे आणि ह्या शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत एकनाथराव शिंदेसाहेब यांच्याकडे ते खात आहे त्याच्यामुळे शहराचा विकास विकासासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही काय विकासाचा अजेंडा काय विकास पण झालेला आहे तो पण नगर विकास अंतर्गत झालेला आहे शिंदे मार्फतच झालेला आहे आणि यापुढेही जे काही समजा अजून जे काही राहिलेलं आहे विकास आणि प्रमुखता आपण जे मागच्या याच्यापासून आश्वासन देतो की चार दोन चार दिवसाला पाणी पुरवठा कसा करता येईल स्वच्छ स्वच्छता साठी आणखीन काय करता येईल जे काही मूलभूत गरजा आहेत त्यासाठी शिवसेना यापूर्वी वेगवेगळे आंदोलनं वेगवेगळे मोर्चे वेगवेगळे काढलेले आहेत आता जनतेला आम्ही आव्हान करतो की त्यांनी या आमच्या सर्व आजपर्यंत केलेल्या मेहनतीचं या ठिकाणी आम्हाला फळ द्यावं आणि कौल आमच्या पदरात टाकावं